मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे आणि गिरीश महाजन हे एकत्र यायला पाहिजे हे आधीपासूनच प्रयत्न राहिलेत. आता जर वरिष्ठांची साथ राहिली, आशीर्वाद राहिले तर हे दोन्ही नेते लवकरच सोबत दिसतील आणि पक्षासाठी चांगलं काम करतील, असा विश्वास देशाच्या केंद्रीय राज्यमंत्री नामदार रक्षा खडसे यांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर शनिवारी रक्षा खडसे यांनी पहिल्यांदा संतनगरी शेगावमध्ये पोहोचून श्री संत गजानन महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांनी विश्राम भवनासमोर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. या दरम्यान त्यांनी दोन्ही नेत्यांमधील संघर्षाबाबतही विचारण्यात आलं. या संदर्भात बोलताना दोन्ही नेत्यांनी आता आरोप प्रत्यारोप थांबवून जळगावच्या विकासासाठी एकत्र यायला पाहिजे अशी प्रतिक्रिया दिली आहे. नामदार रक्षा खडसे पुढे म्हणाले की परिवारासह मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी संत गजानन महाराज यांच्याकडे विनंती केली होती की निवडणुकीतील तिकीट मिळण्यापासून निवडून आल्या पाहिजे, यासाठी इथे प्रार्थना केली होती. त्याच अनुषंगाने आज परिवार आणि कार्यकर्त्यांसह श्रीचरणी आपण माथा टेकत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अधिक काम करण्यासाठी बळ मिळो अशी मागणी यावेळी श्रीचरणी केली आहे.
मिळाल्यानंतर आज संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आला.
काय भावना आहेत आणि काय साकडं घातलं?
आज अ, संपूर्ण परिवारासोबत आणि अनेक कार्यकर्त्यांनी इथे अ, महाराजांकडे विनंती केली होती की आदर म्हणजे मला अ, खासदारकीचं तिकीट मिळाल्यापासून निवडून आल्या पाहिजे, त्यासाठी इथे अ, प्रार्थना केलेली होती आणि त्याच अनुषंगाने आज सहपरिवार आणि कार्यकर्त्यांसोबत मी आज इथे दर्शनासाठी महाराजांच्या आलेली होती. आज महाराजांचे दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले, कारण की आता अ, उद्या परवापासनं दिल्लीमध्ये सगळं अ, मंत्रिमंडळाचं माझं काम सुरू होणार आहे. अ, तर नक्कीच अ, आशा आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये चांगलं काम ह्या देशाच्या सेवेसाठी माझ्या हातून घडेल, कारण की खूप मोठी जबाबदारी आदरणीय मोदी साहेबांनी, पक्षाने माझ्यावर आता सोपवलेली आहे. मागचे दहा वर्ष खासदार म्हणून काम केलं, पण आता एक पाऊल पुढे जाऊन मला काम करायचं आहे. तर निश्चितच आपल्या देशातल्या युवकांसाठी, या देशाच्या विकासासाठी अ, जास्तीत जास्त काम करायचा मी प्रयत्न करेन.
गुलाबराव पाटलांनी आपल्यावर पुन्हा एक जबाबदारी टाकली. खडसे साहेब आणि महाजनांचं लवकरच भेट रक्षा खडसे या घडवून देतील असं सांगितलं.
नक्कीच बघा, आधीच पासनं प्रयत्न राहिलेलेच आहे आणि वरिष्ठांचे सुद्धा साथ राहिली, आशीर्वाद राहिले, तर नक्कीच हे दोघं नेते एकत्र होऊन चांगलं काम करतील पक्षासाठी.
आता एक शेवटचा प्रश्न, प्रीतम मुंडे यांनी आता ट्विट केलेला आहे की आपली दोस्ती तुटायची नाही. काय?
नाही, ती बघा, आमची अ, मैत्रीण ही राजकारणाच्या पलीकडे आहे. जसं मुंडे साहेब आणि खडसे साहेबांच्याबद्दल सगळ्या राज्याला माहीत आहे, तसंच आम्ही दोघीजणी खासदार दोन हजार चौदाला झालो आणि प्रीतमताई सोबत नेहमी दहा वर्ष मी काम केलेलं आहे. आणि आज परिस्थिती काही असो, पण तरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमची मैत्रीण आहे आणि ती तशीच कायम राहील.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.